तुम्ही जास्तीत जास्त दाखले संत तुकाराम महाराज यांचेच असतात, असं का?
जेव्हा संत साहित्याचा मी अभ्यास सुरू केला, माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, माझी पदवी प्राप्त झाल्यानंतर मी जेव्हा संत साहित्याकडे वळालो, मी हे फार जबाबदारीनं आणि माफी मागून बोलेन की जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या साहित्यात जी स्पष्टोक्ती, जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या साहित्यात जो परखडपणा आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या तत्वांची जी आग आहे ही बाकी कोणत्या साहित्यात मला दिसली नाही.
हं. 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 तसे त्यांना क्रांतिकारी म्हणतात.
हो, कदाचित तो माझ्या दृष्टीचाही दोष असू शकतो की मला दुसऱ्या साहित्यातलं किंवा अन्य रचनेतलं गांभीर्य तितकं कळालं नसेल, तो माझा दोषही असू शकतो, हे आपण मान्य केलं पाहिजे. परंतु जगद्गुरू तुकाराम महाराजांचं साहित्य हे केवळ दैववादी किंवा चमत्कारवादी नाही कधी राहिलं. आत्ता माझा जो श्रोता आहे, आत्ता जो ऑडियन्स मी कमावलेला आहे, हा सगळा युवा वर्ग आहे.
बरोबर.
आणि युवा वर्ग काय एक्सपेक्ट करतोय की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे काय मिळवायचे हे स्वतःच्या ताकदीवर मिळवायचे, त्यांना उसणं काही नकोय. ज्या जनरेशनला आपण रिप्रेझेंट करतोय दोघे जण, तर त्या पिढीला तुकाराम महाराज का समजणं गरजेचं आहे की तुकाराम महाराज कधी देवाच्या भरोशावर आयुष्य जगले नाही.
हं. हं.
डोळ्यासमोर चित्र आणा, जगद्गुरू तुकाराम महाराज रोजच्या प्रमाणे एक दिवशी मंदिरात जातात, देव असा कमरेवर हात ठेवून हसत त्यांच्याकडे पाहतोय आणि तुकाराम महाराजांना पाहून देव अचानक एक दिवशी म्हटला, तुकोबा तुम्ही माझे फार आवडते भक्त आहात, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागावं असं मला राहून राहून वाटतं, तुम्ही आज काहीतरी माझ्याकडे मागा. जगाचा बाप तुकोबारायांना म्हणतोय, कुठल्या तालुक्याचा निवडून आलेला आमदार नाही म्हणत आहे, जगाचा बाप. तुमच्या माझ्यासारखा कोणी आज सामान्य पातळीवर आयुष्य जगणारा जर तुकाराम महाराजांच्या जागी त्या दिवशी असता तर पटकन एखाद्या हायवेच्या कडेला पाच पन्नास एकर जमीन मागून मोकळा झाला असता, किंवा एखादा अविवाहित असता तर चांगली बायको मिळू दे म्हटला असता, ज्याची जी आवश्यकता असेल तशी एखाद्या मुलाला नोकरी मागितली असती वगैरे वगैरे.
<laughs> बरोबर. ज्याची जी गरज छोटी. हं. हं.
जगद्गुरू तुकाराम महाराजांना ज्या क्षणी देवानी काहीतरी मागा असं म्हटलं, त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. देवानं काहीतरी मागा असं म्हणणं तुकोबारायांना त्यांच्या परमार्थाचा अपमान वाटला की मी तुझ्याकडं काहीतरी मागेन अथवा मी काहीतरी मागणार आहे असं तुला वाटलंच कसं? अप्रोच बघा, हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे. मी फार ताकदीचं यातलं अध्यात्म नाही सांगत आहे, मी फार बेसिक बोलतोय. त्यावेळेचा तुकोबारायांचा एक अभंग आहे, होईन तो भोग भोगीन आपुला, की माझ्या वाट्याला आलेले भोग मी भोगायला समर्थ आहे, तू चोंबडेपणा करायचा नाहीस, तू कमरेवर हात ठेवून आशीर्वाद द्यायचं काम करायचं, मी समर्थ आहे आलेली आव्हानं पेलायला. हा जगद्गुरू तुकोबारायांच्या व्यक्तिमत्वातला जो कृतिशीलपणा आहे, जी विद्रोही भूमिका त्यांनी आयुष्यभर दाखवली, ही आता तरुण पिढीला गरजेची आहे.
हं.
म्हणून मी फक्त तुकोबाराय सांगतोय.
Great, great.